यस विश्वास सर, अनम्यूट करायचं आहे आणि आपला परिचय द्यायचा आहे.
बोला आता.
हॅलो, जय हरी, नमस्कार सर.
जय हरी, जय हरी, नमस्कार. आपला परिचय द्या सर्वांना.
माझं नाव विश्वास संपत खवळे, कडेपूर.
यस.
मला मला मी गेले 5-6 महिने झालं जॉईन झालोय.
ओके, 5 ते 6 महिने झालं जॉईन झालाय. कशासाठी जॉईन केलं होतं बरं सर गोल्डन स्टार फॅमिली सोबत आणि बाय बॅकग्राऊंड काय करता सर आपण?
माझं हॉटेल हॉटेल होतं.
आता नाही?
आता मी कोरोनाच्या काळापासून बंद केलेलं आहे.
ओके, कोरोना कालावधीपासून बंद केले. कोरोनाच्या अगोदर हॉटेल चालवत होते. आता काय करता व्यवसाय म्हणून?
आता मी शेती करतो.
शेती करतायत सर. यस, म्हणजे शेतकरी झाले ते पुन्हा डबल. त्यावेळेस पण शेतकरीच होते, परंतु त्याबरोबर एक जोडधंदा म्हणून हॉटेल व्यवसाय चालवत होते. तर सर, कशासाठी जॉईन झाला होतात बरं या गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
माझं वाढलेलं वजन आणि मला 2015-16 मध्ये ब्रेन अटॅक आला होता.
ओके. 15-16 मध्ये ब्रेनचा अटॅक आला होता. ओके.
आणि हॉटेल धंद्यात माझ्या पायाला गुठळ्या झाल्या होत्या.
ओके, कसल्या?
शिरा चॉकअप होत चाललेल्या, गुठळ्या झालेल्या म्हणजे.
ओके, म्हणजे रक्ताच्या घोटाळ्या झाल्यासारख्या रक्ताच्या गाठी निर्माण झाल्या तुमच्या शरीरामध्ये थोडक्यात.
माझं वजन होतं 84.
84 किलो वजन होतं. ओके, रक्ताच्या गाठी निर्माण झाल्या, तुम्हाला ब्रेनचा अटॅक आला होता 2015-16 मध्ये. मग हे सगळे चॅलेंजेस कधीपासून होते आणि अजून काय त्रास होता सर याच्याबरोबर?
हो. आता मला काही सुद्धा त्रास होत नाही. आणि मी जॉईन झाल्यानंतर व्यायाम चालू केल्यानंतर माझ्या गुठळ्या म्हणजे पूर्ण आता म्हणजे मी सरांच्याकडे माझे फूट आहे ती पायांचे.
ओके. ओके.
आणि त्याच्यामुळे मला असा त्रास व्हायचा की मी 2 दिवसांनी दवाखान्यात जायचो. कणकणी वगैरे याची, पाय सुजायचे.
ओके, 2 दिवसाला दवाखान्याला जात होतात.
2-3 दिवसांनी मी कराडला दवाखान्यात जायचो.
ओके, हे सगळे त्रास घेऊन सर आपण जीवन जगत होता. ते 2 दिवसाला दवाखान्याला कधीपासून जात होतात बरं 2 दिवसाला?
मी म्हणजे 5-6 महिन्याच्या अगोदर पण मी जायचो दवाखान्यात.
ओके, आता या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर कशा पद्धतीने बदल होत गेलाय तुमच्या?
कशा पद्धतीने म्हणजे माझं वाढलेलं वजन, माझं वजन होतं 84 किलो.
आता किती झालंय?
आता 69 आहे.
आता 69 आहे.
हो.
म्हणजे जवळपास 15 kg fat loss झालाय आपला.
होय.
15 kg वजन कमी झालंय. त्याबरोबर आता ज्या रक्ताच्या गाठी सांगत होता तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये होत्या, तर ते काय प्रमाणात आहे?
आता म्हणजे पूर्ण म्हणजे दिसतच म्हणजे नाही, दिसतच नाही ते.
दिसतच नाही. पहिले किती मोठ्या होत्या?
नाही. असे म्हणजे डॉक्टरांना दावले की डॉक्टर मला म्हणायचे ह्याचं म्हणजे जावा कराडला. मग मी सोनोग्राफी परत म्हणजे बरंच काय काय केलं, पण त्यानं काय फरक पडत नाही. डॉक्टर म्हणायचे असं बसले की पंपिंग करा, पाय हलवा, म्हणजे असं सांगायचे. गोळ्या द्यायच्या. परत काही जण म्हणायचे ऑपरेशन केलं पाहिजे.
ओके. मग तुम्ही काय ठरवलं होतं की बाबा काय होऊ शकतं तुमचं हे सगळं चॅलेंजेस?
काय ठरवलं तर म्हणजे माझ्यात भीती लय निर्माण झाली होती. काय मग सरांनी मला माझे भावच आहे ते निवास खवळे सर.
येस.
मग ह्याने मला पहिला आहार दिला. काय घेऊन तरी बघ काय होतंय, पण मी पहिला आहार काय खाल्ला नव्हता.
ओके.
काय
दिला त्यांनी तरी सुद्धा तुम्ही खाल्ला नव्हता.
मी म्हणालो की एवढं पैसे घालून फरक पडना. मग तो आहार खाल्ला नव्हता. परत नंतर <clears throat> मी परत व्यायाम करायला लागलो असा मोकळा. काय त्यांनी पण मला दिला नाही आणि नंतर नंतर खायला लागलो, मग मला फरक पडलेला आहे.
ओके. येस. नंतर मग तुम्हाला बेनिफिट त्याचा मिळाला आणि मग आता पूर्णतः बऱ्यापैकी तुम्हाला बेनिफिट मिळाला. आता दवाखान्यात जाता का तुम्ही?
नाही नाही नाही. मी दवाखान्यात ह्या 5-6 महिन्यात गेलो सुद्धा नाही आणि एक गोळी सुद्धा खात नाही. मला कणकणी नाही, काय नाही, काय.
Yes yes yes.
Problem काही सुद्धा.
कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही?
हा, अजिबात होत नाही आणि एकदम आनंदी आनंदी राहतो. आळस नाही, काय नाही. काम पाहिजे तेवढं मी करू शकतो.
पहिलं किती वेळ काम करत होता?
काम म्हणजे मी कसं करायचं माहितीये का, <clears throat> मला म्हणजे असा त्रास व्हायचा की कामच करू वाटत नव्हतं. पाय दुखायचा असं म्हणजे एकदम पायातून चपके येणे, कणकण येणे, असं रोजचे रोज एक दिवस आड असं होत.
Yes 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 yes. तर आपण एवढा चॅलेंजेस घेऊन सर किती वर्षापासून बरं हा सगळा त्रास तुम्ही सहन करत होता?
मला तसा त्रास का नाही 2017-18 पासून जास्तच व्हायला लागलेला. काय जास्तीत जास्त होत होता.
17-18 पासून जास्त त्रास होत होता याचा.
होय.
ओके, आपण पाहूया त्यांचा कशा पद्धतीने त्यांच्या पायाला हे होतं, कारण की फोटोच्या माध्यमातून पाहिलं आपल्याला त्याचे लक्षात येईल की नेमकं कसं होतं.
माझे फोटो राहायचे.
येस, या ठिकाणी पाहू शकतो अशा पद्धतीने त्यांच्या शिरा चॉकअप झाल्या होत्या, पूर्णपणे रक्ताच्या गाठी निर्माण झाल्या होत्या, शरीराच्या ज्या शिरा असतात रक्त पुरवठा करणाऱ्या त्या पूर्णपणे त्यांच्या ब्लॉक झाल्या होत्या जवळपास. आणि त्याच्यामुळे त्यांना शक्यच नाही, कारण की त्या ठिकाणी रक्तपुरवठा जर कोणत्या अवयवाला आपल्या व्यवस्थित नाही झाला तर आपला अवयव चॉकअप होतं आणि त्या ठिकाणी वर्किंग करत नाही, ते पाय कामच करणार नाही तुमचा. अशा पद्धतीची परिस्थिती, बळच काहीतरी करणं. आणि आज जर पाहिला, आज ते आपल्याला लाईव्ह पण दाखवत होते त्यांचा पाय, परंतु आज कसल्याही प्रकारचं नॉर्मली काहीतरी थोडंफार दिसतंय, परंतु हे प्रमाण पाहिल्यानंतर लक्षात येईल आपल्याला की कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये बेनिफिट मिळालाय. सर, काय सांगाल बरं, कशामुळे हे सर्व शक्य झालं?
हे सर्व सकस 80% सकस संतुलित आहार, 20% वर्कआउट आणि कोचचं मार्गदर्शन यांच्या कृपेने सगळं झालं.
येस. तर सर मला सांगा, तुम्ही पहिली सकस संतुलित आहाराची किट भावाने तुम्हाला दिली होती, तुम्ही चांगले व्हावात म्हणून, आणि तुम्ही ती घेतली नव्हती, आणि नंतर का बरं सुरुवात केली आणि मग काय तुमच्या मनामध्ये नेमकं होतं?
पहिली खाल्ली नाही म्हणजे माझा डॉक्टर म्हणजे दवाखान्यावर जास्त विश्वास होता. मी काय म्हणायचो की एवढं मी लाखो रुपये घालवले, लय पैसे घालवले सर मी.
ओके, किती खर्च झाला असेल बरं सगळा एकंदरीत 2016 पासून आतापर्यंत?
मला कमीत कमी बाबा मी 2.5 ते 3 लाख रुपये घालवले.
ओके, एवढा खर्च करून बदल नाही झाला तर ह्याच्या ह्यानी काय व्हायची बुवा, असं तुमच्या थोडक्यात भावावरती तुमचं त्या पद्धतीने पाहण्याचा दृष्टिकोन?
मला धंद्याच्या वेळ म्हणजे माणसं भेटायची हो चांगली चांगली, म्हणायची ह्या दवाखान्यात जा, त्या दवाखान्यात जा, त्या एमडींना दाखवू, इकडं आहे तिकडं आहे. मी सगळ्यांना म्हणजे सायरा बायरा झालेलो सर.
येस येस येस, तर नक्कीच
पण मला अजिबात फरक पडला नव्हता. पण सकस संतुलित आहार घेतल्यापासून मी एकदम ओके आहे. मला फरक पडला. कोचचं मार्गदर्शन चांगलं आहे आणि मी चांगला झालो.
येस, क्या बात आहे. तर
आनंद.
त्याबरोबर 15 केजी वजन पण कमी झालंय आणि या सगळा त्रास पण कमी झालाय. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन सर. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की विश्वास खवळे सरांचा हा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. त्यांच्या कोच योग्य असं मार्गदर्शन त्यांनी घेतलं, डेली बेसिसवरती गोल्डन स्टार फॅमिली सोबत वर्कआउट केला, जगातील नंबर 1 सकस संतुलित आहाराचं योग्य नियोजन करून घेतलं आणि अमेझिंग असा बदल त्यांच्या शरीरामध्ये झालाय की ज्या शिरा चॉकअप झाल्या होत्या, ज्याच्यामधून रक्तपुरवठा व्यवस्थित होत नव्हता, त्या त्यांच्या एकदम क्लिअर झाल्यात आणि त्याचबरोबर 15 kg fat loss सुद्धा झालंय. तर हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. हा मी या ठिकाणी पुन्हा एकदा डिस्क्लेमर देईल की हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. धन्यवाद सर, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता इथून पुढं त्या चॅलेंजेस मध्ये आपण कधी जाणार नाही. त्या गोल्डन स्टार फॅमिली सोबत सातत्याने टिकून राहाल आणि स्वतःमध्ये अजून फिट अँड फाईन बनण्याचा प्रयत्न कराल.